दिनकर दादा मांडवे यांच्याकडून शंभर रुपये. रघुनाथ पुजारी यांच्याकडून शंभर रुपये. पंजाबराव मांडवे यांच्याकडून पाचशे रुपयाचे इनाम. अशोक नलवडे सोना चांदीचे व्यापारी यांच्याकडून दोनशे रुपये. अंकुश माने यांच्याकडून शंभर रुपये इनाम आलेला आहे. कविशोर मांडवे फौजी यांच्याकडून रामभाऊ पाटील रामभाऊ पाटील बनपुरीचे या ठिकाणी उपस्थित झाले. हलगीवाले जरा फिरवून आणा. बनपूरमध्ये चांगलं मैदान घेतात रामभाऊ पाटील. गेल्या वर्षी महाराष्ट्रातले फार मोठे पैलवान आणले असे रामभाऊ पाटील आतमध्ये जा.
श्रीमान भोसले आते, श्रीमान भोसले आते आता
अशोक अशोक हुलगे यांच्याकडून शंभर रुपयाचा इनाम.
संतोष जगताप,
जयवंत मांडवे आणि सुहास मांडवे यांच्याकडून प्रत्येकी शंभर रुपयाचा इनाम आला आहे.
प्रशांत शिंदे, सुहास घोडके, संदीप कोटे, सुदर्शन बोरकर.
दोनशे रुपये. सदाशिव मांडवे यांच्याकडून दोनशे रुपयाचा इनाम शुभमला. कैलास मांडवे यांच्याकडून दोनशे रुपये. हो.
पंच्याऐंशी गावानं सोसायटी चेअरमन म्हणून निवड केली. श्रीरंग तात्या पाटील सातेवाडी.
किरण पाटील सातेवाडीचे, वय वर्ष पंच्याऐंशी, एक तरुण तडफदार असं वय वय दिसत नाही. सोसायटीचे चेअरमन केलं, एक अभ्यासू व्यक्तिमत्व सातेवाडीचे आणि बनपुरी सुपुत्र सन्माननीय रामभाऊ पाटील शेठ या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण मैदानात फिरण्याचं आहे. अशोक हुलगे आपण ही मैदानामध्ये आतमध्ये चला. महेश बरकडे आपण आतमध्ये चला. अधिक पैलवान भोसऱ्याचे आपण आतमध्ये चला. रामभाऊ पाटील आतमध्ये फिरायला लागले. बनपुरीला फार चांगलं मैदान घेतात, महाराष्ट्रातले तगडे म्हणलं त्या ठिकाणी खेळतात असे रामभाऊ पाटील. एकदा हात वरती करा, रामभाऊ शेठ हात वरती करा. शबास. शरद मांडवे यांच्याकडून शुभमला शंभर रुपयाचे इनाम आलेला आहे. अजून कुणाचं पोखरायचं राहिलंय का? रमेश पाटील मांडवेकर आपण यातमध्ये यायचं आहे. अमोल गायकवाड दैवडी, हनुमंत गायकवाड दैवडी कोच पैलवान हनुमंत गायकवाड आपण आतमध्ये या.
एक लाख रुपये कुस्ती आल्या.
पैसे घेऊन
एक लाख रुपये समीर शेख आल्या आणि श्रीमान भोसले आलेला आहे. रामाई तात्या यांच्या कुस्ती रामाजी तात्याचा वाडा यांच्या वतीनं
रमेश त्यांच्या बरोबर जा, हनुमंत गायकवाडच्या बरोबर जा. Hanumant Gaikwad coach, army coach आहे. अशोकराव ननवडे, रमेश पाटील विकास सेवा सोसायटीचे चेअरमन मांडव्याचे मैदानामध्ये फिरताय. सुबोध पाटील, संतोष जगताप आतमध्ये चला.
संदीप कोटे सुरेश कोटकर एक नंबरचे पैलवान पैलवान सिकंदर शेख मुंबई सूत्रा वांगीबागचे पैलवान चलिए ही कुस्ती रामाजी तात्यांचा वाडा यांच्या वतीनं एक लाख रुपये लागत्या, एक लाख रुपये लागला.
नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो.
कब्जा घेतला सपान सोनटक्केला. रामाजी तात्यांचा वाडा आहे का कोण?
या इथे नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे.
एका महाराष्ट्राच्या नगरातल्या शहराच्या घरावरून येणारा समीर
जितात त्यांच्या वाड्यातलं कोण कोण बोलवायचं
आता महाराष्ट्र बालाभिषेक बंद आहे. हनुमान अकरा पुणे गणेश बागेचा आणि श्रीमान भोसले मिरच्याचा बोऱ्या एका गरीब होता सावंतच्या हस्ते होता.
आहे की?
कोल्हापूर महापूर केसरी अपुरा बोलता पट्टा येतो अशी कुस्ती लागणार आता. बोला
रामजी त्यांच्या वाड्यातले मधुकर माने आपण आतमध्ये चला. तानाजी मांडवे सर, सदाशिव मांडवे, शशिकांत मांडवे आणि विकास मांडवे आपण आतमध्ये चला. हिंदुराव मांडवेच्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहतील. हे घट्ट कुस्ती लागते, इनाम रुपये एक लाख. कुस्ती जोडणारे आतमध्ये चला. त्या शुभ हस्ते कुस्ती जोडली जाते. बाळासाहेब पडगाम डबल महाराष्ट्र केसरी आपण आतमध्ये या.
भावाच्या ज्या पैलवानाची यशोगाथा कर्तृत्वगाथा आदर्श घेण्यासाठी आहे, आदर्श घेण्यासाठी या
मधुकर माने,
जेठा पालोना बोरगावकर महाराष्ट्र पोलीस पोलीस प्रभूला कुस्ती करते स्पॉन्सर बोला.
मधुकर माने, तानाजी मांडवे सर, सदाशिव मांडवे आबा, शशिकांत मांडवे आणि विकास मांडवे आपण आतमध्ये या. आपल्या शुभहस्ते कुस्ती जोडली जाते. इनाम रुपये एक लाख. रामजी तात्यांचा वाडा.
हो, जरा ऐका ऐकण्यासारखं आहे. समीर शेख हा प्रतीक पडेगा. सोलापूर जिल्ह्यातला कराड तालुक्यातला पोरगा आणि नेमचे सावरण्याचा पोरगा हातकणंगले तालुक्यातला. मध्यंतरी वडिलांना प्यारला झाल्यासारखे झालं होता, आजारी होते वडील. अमोल प्रतीक एक फक्त कुस्ती बरोबर सुटली आणि या पोरानं परत एकदा कमबॅक केला. अमृता भोसले बाबांचा पट्टा. अमृता भोसले आता भारतीय जनता पार्टीचे इचलकरंजी शहराध्यक्ष आहे. एका हातमाग कामगाराचा पोरगा
महाराष्ट्र केसरी बाळासाहेब पगड आपण पंचम आतमध्ये या.
नाही, जेठापाल अरे जेठापा जेठापाला पाच मिनिटाची वेळ धीरज पवार.
सुबोध पाटील आणि संतोष जगताप आतमध्ये चला. प्रशांत शिंदे, सुहास गोरगे आतमध्ये चला. संदीप मोठे, सुदर्शन खोतकर आतमध्ये चला. आणि एक नंबरला रत्नारे सिकंदर आणि उमेश मथुरा आपण तयारी करायची आहे.
सुदाम सुदाम खाली अकोलचे सरपंच यांच्या वतीनं अमोल नळेंना शंभर रुपये आलेला आहे. सुबोध पाटील आते आचार प्रशांत जगताप, सुहास गोरे, प्रशांत शिंदे नाव घेतलेलं तुमची परिणाम पंच्याहत्तर हजार लाख रुपये नावाची एक नंबरची कुस्ती लागणार आहे. पंचांचा निर्णय, कब्जा घेतला होता सत्तावन्न पंचांचा निर्णय. एक नंबरची कुस्ती आहे ती शिखराणी उमेश मथुरा पाच लाख रुपये नावाची. कैलासवासी दामोदर शेठ माने, कैलासवासी शंकर शेठ देवकर यांच्या स्मरणार्थ डॉक्टर आपले श्री नारायण शेठ विठ्ठल देवकर यांच्यातर्फे कुस्ती लावण्यात येणार आहे. ही कुस्ती लावण्यासाठी विजय शेठ देवकर, धर्माशेठ मांडवे, प्रदीप शेठ मांडवे, जयंत शेठ देवकर, विश्वास शेठ मांडवे, सतीश शेठ कृष्णा मांडवे, डीएसपी अमोल अशोक मांडवे, दीपक शेठ धर्माजी मांडवे, आनंदराव तात्या मांडवे ही मान्य मंडळी सिकंदर शेखच्या योगेश मथुराची कुस्ती लागल्यानंतर कुस्ती लावायला दोन्ही पैलवानांना आशीर्वाद देण्यासाठी आत येत आहे. एक चार सतपाल सोनटक्केच्या नाव मेळत पोरगा वडिलाची चाची टपरी आहे. पत्र्याच्या भिंतीवर पत्र्यावर शिव्या विजय टाळ्या कराव्या.
संतोष जगताप सोलापूर, प्रशांत शिंदे सुहास.